अरे कोण म्हणतं येणार नाही? अरे कोण म्हणतं येणार नाही? आल्याशिवाय राहणार. वंचित बहुजन आघाडीचा सुभाष दादा आगे बढो. सारिका.
सर्वांना सविनय जय भीम. मी भूमिका जाधव संविधान पर्व ह्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे आणि आज आपण आहोत रोडपाली येथे आणि येथे अतिशय जल्लोषात अ, प्रचार आणि प्रसार चालू आहे. चला तर त्या उमेदवारांशी संवाद साधूया. अ, सर, आपलं स्वागत आहे आमच्या संविधान पर्व न्यूज चॅनलमध्ये. आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अ, माध्यमातून आपल्याला उ- उमेदवारी मिळालेली आहे, आपण काय सांगाल?
आज तुम्ही बघू शकताय, आज सन्मान्य राज साहेबांनी जो मला कमी वयात संधी दिलेली आहे, त्या संधीचा आज मी सोनं करणार आहोत. कारण वंचित आणि मनसे आज एकत्र आल्यामुळे सर्वांना आज घाम फुटलेला आहे. आज आमचा तिथं विजय झालेला आहे.
तर आपल्यासोबत आहेत प्रियंकाताई गाडे. अ, ताई, आपण देखील प्रचार करत आहात आणि आपल्याला देखील अ, वंचित बहुजन आघाडीमधून उमेदवारी मिळालेली आहे, काय सांगाल?
वंचित बहुजन आघाडीने आम्हाला संधी दिली आहे अ, पुढे येण्याची, काम करण्याची, संघर्ष करण्याची आणि अ, सर्वसामान्य जनतेची समस्या सोडवण्यासाठी.
तर आता आपल्यासोबत आहेत सारिकाताई गायकवाड. ताई, आपले स्वागत आहे आपल्या संविधान भवन न्यूज चॅनलमध्ये आणि आपल्याला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे आणि आपण प्रचार देखील करत आहात, काय सांगाल?
माझा असं विचार आहे की माझे मिस्टरांनी जे काही कामं गा केले गावाची आणि बाहेरच्या लोकांनी भरपूर कुठली कामं केलेली आहेत. त्याच्यापुढे मी जर निवडणुकीला जर निवडून जर आले तर याच्यापुढे अजूनही भरपूर गावाची कामं असतील तर सर्वांनी बहुतेक करू शकते मी.
ताई, आपण निवडून आल्यानंतर न- नेमका कोणती कामे आपण करणार आहात?
निवडून आल्यानंतर मी पाण्याची सोय आणि गटर आहे बोला, जी काही कामे असतील पुढची ती सहज करू शकते.
तर आता आपल्यासोबत आहेत भीमशक्ती संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुभाषदादा गायकवाड. अ, दादा, अ, आपल्या आपल्या ज्या पत्नी आहेत सारिकाताई गायकवाड यांना व्हीबीएम मधून उमेदवारी मिळालेली आहे आणि आपण प्रचार देखील करत आहात, तर काय सांगाल?
अ, संविधान अ, पर्वला माझी खूप शुभेच्छा आहेत आमची, त्यांनी बाईट घेतल्याबद्दल. कारण आमच्याकडे न्यूजवाले कोण येतच नाही जास्ती. येतात तर काय दुजाभाव लोक करतात, पण आम्ही काय दुजाभाव कधीच नाही करत. आता हे जर तुम्ही हे बघता लाईटिंग वगैरे, गार्डन, मैदान वगैरे ते आम्ही केलेलं आहे. आणि माझे अ, सहकारी विनोद गायकवाड, जीवन गायकवाड, पांडुरंग गायकवाड असेल, नसीब गायकवाड असेल, योगेश गायकवाड असेल, या स जेवढा आम्ही विकास केला आहे ते आम्ही विकास केलेला आहे. बरं, आंबेडकर भवन आम्ही बांधलेला आहे. त्याच्यामुळं आत्ता तुम्हाला सहा महिन्यामध्ये हा नावडा ते खडूपाडा ब्रिज होणार आहे, दादाला माहीत आहे. माझ्या इथं दोन आंदोलन केलेलं आहे, तिसरं आंदोलन माझं आहे मार्च महिन्यामध्ये आणि आम्ही लवकरात लवकर हे ब्रिज बांधणार आणि कुठे राहिलेली कामं ते आम्ही करून घेतो.
अ, दादा, गेली इतक्या वर्ष आपण भीमशक्ती संघटनेच्या अ, पक्षाचं कार्य करत होतात आणि आता आपण वंचित बहुजन आघाडीच्या अ, प्रचार करत आहात, तर काय सांगाल?
भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून तिकीट नाही मिळाल्यामुळं आणि माझा विकास एवढा चालू आहे की मी प्रत्येक ठिकाणी, मी तुम्हाला काही माहीत असेल, माझे आंदोलन वीस पंचवीस आंदोलन झालेले आहेत, पण माझ्यावर अन्याय झालेला होता, त्याच्यामुळं मला वंचितकडे जावं लागला. आणि शिवम गायकवाड, शिवम पाटील, प्रियंकाताई गाडे आणि सारी सारिका गायकवाड म्हणजे पत्नी, हा यांचा प्रत्येकाचा प्रचार जोरात चालू आहे आणि प्रत्येकाची प्रत्येका ठिकाणी विकास कामं चालू आहेत. त्या विकासाच्या जोरावरती मला वाटतं की आम्ही मनसे आणि दोन वंचितवाले नक्की निवडून येणार. कारण आता काय झालं, वंचितचे आणि मनसेची युती झाल्यामुळं प्रत्येकाला काम पडलेलं आहे. प्रत्येक आमचे आरोप करतात की हे कामं करणं ते कामं करणं. त्यांना सांगितलं ही मी शंभर टक्के कामं केले, ते दहा टक्के कामं लिहिलेली आहेत मी. अजून मला भरपूर कामं करायची आहेत. जर मी निवडून नाही आता मी एवढी कामं करू शकतो तर निवडून आल्यावर मी किती कामं करणार हे तुम्हाला न्यूजला माहीतच आहे. टाकीचं काम करणार, पाण्या टाकीचं काम करणार. आणि दुसरी गोष्ट, समाजकल्याण विभागातून आपल्याकडं मला वाटतं पनवेल महानगरपालिकेच्या उत्पन्नातून पाच टक्के निधी आपल्या समाज होतो. त्या पाच टक्के निधी मिळण्यासाठी आम्ही, मी असेल, संजय सोनवणे असेल, बी पी लांडगे असेल, शरद गायकवाड असेल, विजय जाधव, परत जाधव, आम्ही सर्वत्र महापालिकेच्या आयुक्तांना भेटलो आणि तुम्हाला लवकरच मी निवडून आलो किंवा न आलो हे तुम्हाला काही वेळात दोन तीन महिन्यामध्ये पंचवीस योजना मंजूर केलेल्या आहेत समाजकल्याण योजनेतून. आणि आपल्याकडे सांगतो तुम्हाला प्रत्येकाला एअरपोर्टचा कोर्स भेटणार आहे आणि जेवढा एसीचा कोर्स आहे तो भेटणार आहे. मी कधीच खोटं बोलत नाही, तुम्ही आजही जाऊन महापालिकेत जाऊन या. आम्ही सर्व मिळून पंचवीस योजना मंजूर केल्या आहेत. महापालिका आम्ही लोकांना आव्हान असं करणार की आमचं विकास कामं पाहून आम्हाला मतदान करा आणि कुठल्याही भूलथापाला बली पडू नका आणि योग्य उमेदवार निवडा. जे विकास कामं करतात त्यांनाच निवडून द्या, ही मी मतदानामध्ये आव्हान करतो.
तर अतिशय जल्लोषात अ, प्रचार चालू आहे, तर आपण काय सांगाल?
मला आपल्या सर्वांना एकच निवेदन आहे, सांगण्याचं तात्पर्य आज एवढं आहे की आज जो आपल्यासमोर विकास दाखवला जातोय तो विकास पूर्णपणे खोटा आहे. सहा महिन्यात महानगरपालिकेने जी रस्त्याची कामं असू द्या, नळाची कामं असू द्या, ही जी कामं आहेत ती केलेली आहे. जर मागील आठ वर्षाचा सत्ता असती आणि महानगरपालिका हे करते, मग अत्यंत दुर्लभ गोष्ट आहे आणि या सगळ्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज आठ वर्ष असूनही महाराष्ट्रामध्ये विकास नाही, आपल्या रोडपालीमध्ये विकास नाही, खड्ड्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न अद्याप पूर्ण नाही. महाराष्ट्रामध्ये मुलांना एज्युकेशनसाठी आज ज्या शाळा बंद केल्या तेच आपल्या विभागामध्ये आर टी ईच्या माध्यमातून मुलांना मोफत शिक्षण दिलं नाही. मग हे राजकारणी किंवा हे नगरसेवक यांनी काय काम केले ही प्रश्नचिन्ह असली पाहिजे. तसेच आपल्या विभागातील महिलांना कुठल्याही प्रकारच्या रोजगारासाठी किंवा उद्योगासाठी कुठल्याही प्रकारचे प्राधान्य नाही. मग फक्त आणि फक्त अन्न वस्त्र निवारासाठी आज आपण भारताला स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्ष निर्माण झाली तरी पण अन्न वस्त्र निवारासाठीच आपण लढतोय का? तर ही लढाई अन्न वस्त्राची नाही राहिली आता. आता ही लढाई राहिली मुलांच्या एज्युकेशनसाठी, रोजगारासाठी ऐंशी टक्के मुलांना रोजगार मिळाला नाहीये. मग जोपर्यंत मुलांना ऐंशी टक्के मिळत नाही रोजगार तोपर्यंत आपण लढलो पाहिजे. आपल्या महिलांना, ज्या घरी बसलेल्या महिलांना उद्योगधंदा मिळाला पाहिजे, तर आपल्या देशाचा विकास होईल. आणि ही सुरुवात आपण आपल्या प्रभा प्रभागापासून केली पाहिजे. त्यासाठीच प्रियंकाताई गाडे, सारिकाताई गायकवाड आणि शुभमदादा गाय शुभमदादा पाटील हे अत्यंत खूप जीवाधावाने धावपळ करत आहेत. आणि पूर्ण सेना म्हणतो ना, ते अफजल खानाची पूर्ण सेना आहे, पण हे मुठभर मावळे हे नक्कीच मला असं वाटते आपल्यासमोर विजय करून देतील. आणि जो आपण भ्रष्टाचार, गुंडगिरी आणि आपल्यासमोर जे हप्तेखोरीचं जे जो अफजल खान आहे त्याचा कोथळा नक्कीच बाहेर काढतो.
तर आपल्यासोबत आहेत लांडगे सर. सर, आपण या प्रचार रॅलीचा भाग आहात, काय सांगाल?
सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आमच्या प्रियंकाताई गाडे, सारिकाताई गायकवाड आणि आमचे मनसेचे सहकारी मित्र असं तिघांचा एकत्र आमचा जो प्रचार आहे ते अत्यंत प्रभावी प्रचार आहे. कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे आरोप करण्यासाठी प्रतिस्पर्ध्याला चान्स नाही. आम्ही काम करणारे लोक आहेत. आणि यांनी सांगायचं पण त्यांनी फक्त थोडक्यात सांगितलं गायकवाड साहेबांनी की हे पूल मंजूर केला, या या ठिकाणचा एकही आज अस्तित्वात नसणारा नगरसेवक आताचे भावी नगरसेवक म्हणून उभे राहिलेले आहेत. परंतु नगरसेवक नसताना, कुठलंही पद हातात नसताना, कुठलीही सत्ता हातात नसताना आपला हे सर्कल ते नावडा ब्रिज एकशे चौदा कोटी मंजूर करणारा आमचा सुभाष गायकवाड, ह्या कामाच्या ताकदीवर आम्ही असं सांगतो की सुभाष गायकवाड, त्यांची पत्नी सारिका गायकवाड, प्रियंकाताई गाडे आणि आमचे सहकारी मित्र शुभम पाटील असे तिन्ही उमेदवार कमीत कमी नाही तर एक हजारच्या पुढे चलून आमच्या या ठिकाणी तिन्ही उमेदवार निवडून येणार आहेत.
शिवम शिवम पाटील पाटील.
आपण पाहता ज्या ज्या सुरुवातीपासून महाराष्ट्रामध्ये ज्या महापालिका नगरपरिषद तयार झाल्या त्यावेळेसपासून ह्या सगळ्याच पक्षांचा एकच प्रश्न असतो, गटार नाले आणि पाण्याच्या बाहेर कधी पडलेच नाही, जनतेत जायला तोंड नाही, मग त्यांच्याकडे जे साधन आहे त्या साधनाच्या बळावर लोकांना विकत घेण्याची त्यांची जी प्रक्रिया चाललेली आहे हे देशाच्या लोकशाहीला कलंकित करणारी बाब आहे. आणि यांचा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि मनसे यांचा सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी गवाही देतो.
निषेध करते.
आज आपण होतो रोडपाली येथे आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अतिशय जल्लोषात इथे प्रचार चालू आहे आणि इथल्या प्रत्येकांना आत्मविश्वास आहे की ते निवडून येतील.
एवढंच.
तर अ, अशा अधिक माहितीसाठी बघत राहा Sanvidhan parv news.